माँ कसम, ये क्या ही है.
आजा.
कोई बात नहीं, हम मुंबई वाले हर जगह पे सहन कर सकते हैं चित्रा. Thank you. यही तो पीना है.
गणपति बाप्पा मोरिया बोल के खा लेते. गणपति बाप्पा मोरिया.
नमस्कार मंडळी, मी Bharatimhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. खुप दिवसांनंतर आज आपण भेटतोय म्हणून विचार केला एक स्पेशल Vlog तुम्हाला दाखवलंच पाहिजे. तर आज मी निघाली आहे हैदराबादसाठी. श्रेया आणि हर्ष मला जॉईन करत नाही, एकटीच निघाली आहे मी चित्रा आणि चित्राच्या फॅमिलीसोबत.
चलो श्रेया, बाय बाय बाय. आई.
Bye. Yes, bye, don't cry. चलो हम बैठ जाते हैं अभी.
तू सोई थी क्या?
नहीं रे, कहाँ से सोएंगी, पूरा काम खत्म करते करते ही चालू था.
हाँ हाँ, मुझे लगा.
कोणाला जर माहिती नाही तर मी चित्राचं इंट्रोडक्शन देते. चित्रा माझी जिवलग मैत्रीण, तिच्यासोबत मी चालली आहे हैदराबादला. आणि मस्त सकाळी 5:30 वाजता मी निघालो. सूर्योदय बघितला, गाणी ऐकत ऐकत गप्पा मारत मस्त ट्रॅव्हल करतोय. आणि तुम्ही बघू शकता काय मस्त सूर्योदय दिसतोय बघा. बघता बघता भूक लागली आणि थांबलो आम्ही फूड कोर्टवर, आपलं लोणावळ्याचं फूड कोर्ट हो. आणि इथे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता सकाळी बिलकुलही गर्दी वगैरे नव्हती आणि मंगळवारचा दिवस होता म्हणून तशी गर्दी नाहीच आहे. आणि केला आम्ही नाश्ता. बाहेर फिरायला गेल्यानंतर नो डाईट. चित्रा, तू खा ले वडापाव.
नहीं,
क्यों?
मेरा उपवास है. गरम है, सॉफ्ट भी है.
चरण इसमें से भी खा लेना, मैं इतना नहीं खाऊंगी.
बनी चरण ले
मतलब माँ कसम, ये क्या ही है,
आजा.
हमने हमारा घर बना दिया.
घर बना दिया इधर, मतलब सोने वाले इधर.
ये बेड है, ये बेड है और गुड नाइट.
बाय बेटा, बाय. हाँ कर दे बंद. ओ तूने पूरा सोने का ही बंदोबस्त कर दिया चित्रा.
हम लोग पूरा ऐसे सोते सोते जाते हैं, मैं किसी से भी बात नहीं करती, सोते सोते निकल जाती है हैदराबाद.
झोपत झोपत आता निघतोय आम्ही आणि आता जेवायलाच डायरेक्ट हॉल्ट घेणार आहोत.
नहीं को नींद आता तो बन्नी आ जाता, चरण आगे जाता. ऐसा तेरे को अगर नींद नहीं आई तो तू आगे जाने के पीछे कोई और एक आएगा, ऐसा करते हैं हम लोग.
चलेगा, डन डन. कैप डालू?
अच्छा था ना, डाले क्योंकि तो यहाँ से हैदराबाद पूरा धूप में ही घूमना है.
माँ कसम, मैंने दुपट्टे लाए, कॅप नहीं लाए.
दुपट्टे तो
कॅप कहाँ पहनू? हैदराबाद फिरायचं उन्हात.
बहुत कड़क धूप
कोई बात नहीं, हम मुंबई वाले हर जगह पे सहन कर सकते हैं चित्रा.
झेल लेते.
मस्त. आता आज मंगळवार आहे, ही तर काहीच खाणार नाही. उपवास म्हणजे चहा कॉफीवर जगणारी ही उपवास करणारी चित्रा आणि मी व्हेज खाणारी. पण बघूया आता काय खातो. इथे तर नॉनव्हेज खास करून मिळतं. निसर्ग हॉटेल आहे हा सोलापूरच्या जवळपासच आहे, खूप फेमस आहे. नेहमी हैदराबादला जाताना ते लोक इथेच थांबतात, म्हणून मला सुद्धा इथलं जेवण टेस्ट करण्यासाठी इथे आम्ही थांबलो आहे.
सुरुवात आम्ही छासपासून केली, म्हणजे ताकापासून केले आणि सुंदर ताक होतं. 2 बॉटल मागवले होते. आणि जेवायला तर जसं सांगितलं मंगळवार आहे, माझा उपवास आहे म्हणून व्हेजच खायचं होतं मला, व्हेजच मागवलं सगळ्यांनी.
मम्मी को दे, मम्मी को दे.
तर बघा इथे आधी पालक पनीर मागवलं आहे, रोटी मागवलं आहे, चरणनी फ्राईड राईस मागवलं आहे आणि जसं की चित्राचा उपवास आहे ती तशीच गप्पा मारत बसली आहे.
कार रुकते रुकते सब. हाँ।
कि तो मैं कभी भी आ जाऊंगी, कोई टेंशन नहीं है.
मैं तेरे को इसलिए तो बोली नहीं, तू टेंशन तू, मैं तेरे को क्या बोली इसलिए मैं नहीं क्या मेरा पति सोते सोते लेके आता, इसलिए तो मैं सोते सोते जाती
बैठने का तकलीफ है, स्पॉन्डिलिसिस, सोने का नहीं. चित्राचा उपवास होता म्हणून मँगो मस्तानी ऑर्डर केलं, पण हे मस्तानी नाही आहे, नॉर्मल मिल्कशेक आहे, आईस्क्रीम टाकून दिलं आहे म्हणून खास नव्हतं तेवढं, ओके ओके होतं. पण तिथली स्पेशालिटी म्हणजे ही शेंगदाण्याची पोळी, दाण्याचं कूट, तूप, खूप छान स्वाद लागत होतं. म्हणून इथे कधी आल्यास तर ही डिश नक्कीच ट्राय करा. खाऊन पिऊन झाल्यानंतर थोडंसं फेरफटका आम्ही मारला, म्हणजे थोडासा वेळ घालवला इथे आणि पुन्हा निघालो हैदराबादसाठी.
कर ले चित्रा इधर ही तू नहीं हो रहा ना, वही तो <laughs> अंदर ना बाहर अटक के वो.
अरे बाबा, ट्रॅव्हलिंग मध्ये गोली खायची.
मैं पतली हो गई थी,
हा रे, तू पतली हो गई, तू प्यारी है रे.
उल्टी से कर कर के बीमार हो गई.
उपवास करतात त्यांच्यासाठी आहे.
तू भी है ना उपास बोल, वो भी उपास, वो भी उपास.
करती ही वैसे है तू, करने का क्या. और अभी डायरेक्ट मिलेंगे चाय कॉफी पीने
स्वीट हार्ट.
स्वीट हार्ट में.
पतल रख दे तेरा यहाँ से.
मुंबई टू हैदराबाद 12 तासाचा प्रवास आहे, म्हणजे व्यवस्थितपणे जर गाडी चालवली तर 12 तास लागतात. जेवल्यानंतर मस्त झोप काढत होतो तर बघितलं की काय मस्त पाऊस पडतो आणि पाऊस पडत होता म्हणून कुठेच आम्ही मध्ये हॉल्ट वगैरे चहा कॉफीसाठी नाही घेतला आणि गाडी सोडली डायरेक्ट हैदराबादला. आणि संध्याकाळी 7 वाजता आम्ही पोचलो हैदराबादला. मध्ये फक्त 1-1.5 तासाचा ब्रेक घेतला आणि बरोबर 12 तास आम्हाला लागले. हैदराबाद चित्राचं गाव आहे आणि इथे संपूर्ण फॅमिली तिची राहते, तिचे आईवडील राहतात, तिचा दीर राहतो आणि सध्या आम्ही आलोय तिच्या दिराच्या घरी.
मेरे
हेलो, नहीं हम हाथ मुंह धो के पहले हाथ लगाएंगे.
आते मेरे इधर आ गया. मैं बोला तेरे को सबसे ज्यादा मैंने
हेलो, कैसे हो?
मैं ठीक हूँ, आप कैसे हो?
मैं बस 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 एकदम ठीक, thank you. इसका नाम क्या है बनी?
इसका शाश्वत.
अरे वाह.
मैं इसको बंटू बुलाता हूँ, ये मेरा बंटू है.
सगळ्यांना भेटलो, फ्रेशन अप झालो आणि बसलो बाळासोबत खेळायला. 1 वर्षाचा झाला याचं मुंडन करायला सगळेजण तिरुपतीला जाणार आहेत. आणि इथे
मिर्ची के साथ अरे वाह,
क्या है ये?
आल्यानंतर सर्वात आधी खाल्लं आम्ही हे
मिर्ची भजी,
भजी
मिरची पकोडे, हैदराबाद स्पेशल.
मिर्ची डाल के इसमें काट के कांदा नींबू सब भर के मूंगफली भर के रखते हैं।
खा के देख. शेंगदाणा लो लो लो, मैं भी यही खाऊंगी.
भाई मला इतना बडा
मिर्ची के साथ.
यही कर दी. गणपति बाप्पा मोरिया बोल के खा लेते. गणपति बाप्पा मोरिया.
उपास सुटला.
मतलब ये कौन सी अलग चटणी है?
चहा कॉफीसाठी आम्ही मध्ये कुठेच थांबलो नव्हतो, म्हणून एवढी प्रचंड भूक लागली होती संध्याकाळच्या वेळेला, म्हणून मिरची पकोडे, मूगडाळ पकोडे, टमॅटो चटणी हे सगळं खाऊन बसलो होतो. एवढा थकवा आला होता की लवकरच आम्हाला झोपायचं होतं आणि सकाळी लवकर उठायचं होतं, कारण आम्ही जाणार आहोत श्रीशैलमसाठी. पहाटे 4चा अलार्म लावला होता, 5:30ला आम्हाला निघायचं होतं. तर इथे मी तयारी करते, तर दुसऱ्या रूममध्ये चित्राची तयारी होती.
से गुड मॉर्निंग. आपण कुठे चाललोय?
हंसते हंसते गिर गया.
हाँ शाश्वत, ए मुझे समझे ऐसा भी कुछ थोड़ा बात कर लेना. चल,
चल పోయేసి వస్తారా?
धन्यवाद.
क्या बोली?
तो बाय सर.
जाके आती.
ये ले, ये पकड़ ले, मिठाई पकड.
सकाळचे 5:30 वाजल्यात, डॉट वेळेवर आम्ही निघालोय आणि बाहेर काय मस्त वाटतोय.
उधर भी बाय कर दे, इधर भी बाय, लाइक हम दोनों Shreeshailam.
जा रे श्रीशैल मल्लिकार्जुन स्वामी.
येस. म्हणजे सगळ्यांना हा प्रश्न होता कुठे चाललेत, ऑन the way इन्स्टावर स्टोरी टाकत होते, लाईक तुळजापूर, सोलापूर, ते हे सगळं झालंय. तर आम्ही आलो हैदराबादला आणि इथून निघालो आता Shreeshailam मल्लिकार्जुन बाप्पाच्या पप्पांना भेटायला. है ना चित्रा? आम्ही उज्जैन एकत्र केलं होतं आणि आता Shreeshailam सुद्धा एकत्र करतोय.
श्रीशैलम.
आणि ऑन the way आम्ही एका फ्रेंडला पण पिक करणार आहोत, like our besties. So let's go.
इथून तेजाचं घर जवळजवळ अर्धा तास लांब होता. मस्त गप्पा वगैरे मारत पेबल सिटीला आम्ही पोचलो, जिथे ती राहते. आणि ही आली आमची जिवलग मैत्रीण.
Hello.
మన యశోద హాస్పిటల్ అక్కడ ఇక్కడ అన్నిట్లో చేస్తారు. अच्छी हूँ मैं तो ऊपर आने वाली है बोल के मैं नीचे नहीं.
तबीयत ठीक हो गई एकदम बढ़िया, फर्स्ट class.
Oh my God, तब्येत ठीक? अगं ती काल पण उपवासामध्येच होती.
इसको तो मैं इतना मारूंगी ना, बार बार उपवास करने गए. आज भी उपवास होगा?
लॉक कर लेना. नहीं, आज नहीं.
आज अक्षय तृतीया है, कुछ होगा?
मुंगा इडली इडली बना बजरा बजरा.
हाँ, क्या बोल रही है?
मेरे भाई के बच्चे इसके घर से 2 आवर्स, इसलिए रात को आ गया ना.
अरे बाप रे, मतलब आप तो सुबह पहुंचते ही नहीं थे.
हाँ, नहीं पहुंचता था.
नहीं, उनको मिडनाइट को उठ के ड्राइव करना पड़ता.
हाँ, फिर इसीलिए.
पण इथे बापरे तेलुगू आना जरुरी आहे. तू शिकलीस ना ग तेजा? किती शिकलीस?
नहीं, हिंदी हिंदी भी आना, हिंदी बहुत है.
हिंदी, मेरे को हिंदी आता है तो मैं हिंदी से काम होता है.
हिंदी बहुत लोग है ते भारती, ऐसा कुछ नहीं.
बात ही ना तो हिंदी बोल के काम.
माकडे.
बच्चे देख कैसे चिपके हुए होंगे.
हाँ,
अपन केला वाला भी नहीं लिए, नहीं तो दाल.
कुछ नहीं है रे अपने पास.
निसर्गाची मज्जा घेत घेत आम्ही चेकपोस्टला पोचलो आणि इथे तुम्ही बॉटल्स बघू शकता, कारण प्लास्टिक बॉटल्स अलाउड नाही आहेत, म्हणजे आपण पाण्याची बॉटल घेऊन जाऊ शकत नाही आहोत. पुढे तुम्हाला मिळेल, कारण तिकडे लोकल शॉप्स आहेत, त्यांच्याकडे अवेलेबल असतात, पण आपले ते लोक काढून फेकून टाकतात. अक्षरशः आमचं संपूर्ण एक छोट्या बिस्लरीचं पॅक म्हणजे पूर्ण कार्टन फेकून टाकलं.
कौन सा फॉरेस्ट है ये?
नल्लमला फॉरेस्ट.
मल्ला.
Shreeshailam का मेन जंगल है ये। यही 45 किलोमीटर से पार होने का एक घंटे का, एक घंटे का रास्ता है ये पूरा।
लंबा 1-1.5 घंटा जाएगा ना अपने को.
घंटा गाड़ी जंगल में रहेगी।
पर अच्छा है, दिन में व्यू देखने जैसा है, मतलब देखना.
हाँ, बहुत है। देख,
ठीक है रे, कितना प्यारा लग रहा है वो.
अरे फोन हँग हो रहा है.
वो सोचता है कि मेरे को
उस्मानी बिस्किट, नया बिस्किट है क्या?
उस्मानिया बिस्किट तू खा के देख, it's wonderful.
उस्मानिया, हाँ।
ए पण मला पार्सल घेऊन मुंबईला घेऊन जायचंय, ते मिळेल ना आपल्याला हैदराबादला?
तुला मी तुला कराचीमधून घेऊन दे, नाहीतर सुबान बेकरीमधून.
शियाला हवेत ग बाई.
Subhan is 150 years old bakery in Hyderabad, Nizam times.
इसलिए तो लेके जाते हैं इन लोग को सस्ते में।
नहीं है बहन, खाओ खाओ. खाएगा क्या तू? ए नहीं, मत करो ऐसा.
पंडित है पंडित।
हाँ ऐसा बोल पंडित, ब्रह्मचारी मत बोल भाई, शादी हुई है तो बच्चे हैं.
हाँ, पंडित है। हम नॉनवेज भी खाते ना, उन्हें उधर बैठ के खाना खाता।
अरे बाप रे.
शिवलिंग पहनता है ना वो का, शिवलिंग का वो पहनता है वो।
हाँ रुद्राक्ष.
लिंगी पहनता पूरा है ना राजू, लिंगम पहनता।
क्या बात कर रही है? कैसे है राजू भैया, मतलब है? अच्छा.
उन्हें ड्यूटी से आ गया ना सीधा घर पे।
खूप वेळानंतर म्हणजे महिने किंवा वर्षानंतर आम्ही तिघे एकत्र असं वेळ काढून भेटलो आहे आणि त्यामुळे आम्ही खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढले आणि थोडासा टाईमपास वगैरे सगळं करून निघालो परत. आणि पटकन निघायचं होतं कारण परतसुद्धा आम्हाला यायचं होतं. पण तिथे होतं एक डॅम आणि ते डॅम बघण्यासारखं होतं, म्हणून राजू अण्णांनी सांगितलं इधर उतरो और थोडेसे फोटोज वगैरे निकालो. आणि आम्ही फक्त तिघे होतो आम्ही, म्हणून खूप वेळ एकत्र छानपैकी स्पेंड केला, बिलकुलही घाई वगैरे केली नाही. सध्या तुम्हाला जो डॅम दिसतो ना, पावसाळ्यात भरलेला असतो, म्हणून जर तुम्हाला मल्लिकार्जुन करायचं असेल, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन आहे आणि ते श्रीशैलममध्ये आहे. आणि श्रीशैलमला जाण्यासाठी म्हणजे हा Shreeshailam डॅमच आहे, भरलेला असतो हा डॅम पावसाळ्यामध्ये, म्हणून पावसाळ्यामध्ये नक्कीच व्हिजिट करा जर जमलंच तर. जबरदस्त व्ह्यू आहे. आम्ही अर्धा ते पाऊण तास इथे वेळ काढला आहे.
होता उधर, उधर बोटिंग, हाँ उधर पूरा बोटिंग पानी में वो घुमाएगा तेरे को यहाँ।
कहाँ पे?
हाँ,
इधर है. अच्छा किया रे Chitra, thank you so much.
Srisailam is worth coming रे. बारिश में अगर आएगी तो वापस
हमें अच्छा लगा यहाँ पे आके, हम हमेशा आते रहेंगे.
ने मारा होगा रे, काटा है कोई जानवर भरपूर ने काटा है उसको।
गरम कितना है यार.
देखना पैरों पे भी छिल दिया उसको।
ठंडा पानी है, बस ठंडा पानी है, ले ले.
हे घे, हे घे, हा हे घे, तुझाच आहे, तुझाच आहे, माझा नाही आहे. हे घे.
भूख से है भारती, भूखा है भारती, इसलिए वहाँ बैठा हुआ था दुकान वुकान में कुछ ना कुछ।
भूका है रे.
पानी भी रख दे, पी लेगा वो, बॉटल उठा के पीता है.
ये ले बेटा, पाणी पिशील का? ओ my God रे, भूखा है रे.
मैं रख दे साइड में बॉटल, वो पी लेगा.
वो गिर ना जाए रे.
नहीं नहीं गिरेगा वो, हाथ से पकड़ के पीते हो लोग.
खड़ा रख के बस.
हाँ.
ओ भाई, हाँ लिया, टर्न लिया.
भाई
ओ निकले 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 निकले. ओ ओ ओ ओ ओ ओ.
ये बड़ा वाला बस.
ये टर्निंग में यही है, ये एक ही वे है, इसको ओकावे बोलते हैं.
चलो, हो गया.
गणपती स्वामी टेम्पल करना चाहिए ना.
पोचलो आम्ही श्रीशैलमला. हैदराबादवरून इथपर्यंत पोचायला आम्हाला 5.5 तास लागले विथ ब्रेक. दुपारची वेळ असेल तर थोडा वेळ जास्तीचा तुम्ही मोजू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता काय मस्त दिसतोय, एक वेगळा सुकून आहे. तर मंडळी नक्कीच व्हिजिट करा. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग म्हणजे आपलं श्रीशैलमचं मल्लिकार्जुन. आणि जे भोलेचे भक्त आहेत ते तर इथे येऊन नक्कीच दर्शन घेणार आहेत.
आणि मी पर्स घेतेय कारण आता देवळात आपल्याला एंट्री तर नाही आहे ना याची, म्हणजे मोबाईल नाही घेऊन जाऊ शकत आहे, पर पर्स बिर्स.
दर्शन वगैरे घेऊन मंडळी आम्ही बाहेर निघालो. आतमध्ये फोन अलाउड नाही आहे म्हणून कुठलेही फोटोज किंवा व्हिडिओज आम्ही काढले नाही, कारण सेम तिरुपतीसारखं आहे, आपल्याला मोबाईल हँडओव्हर करून आतमध्ये जावं लागतं. बाहेर आल्यानंतर थोडंसं फेरफटका मारला, एवढं छान दर्शन झालं. एका तासात आम्ही बाहेर पडलो. आणि इथे आल्यानंतर प्रत्येक गाडी अशी सजवली जाते. बघा गाडी काय सुंदर दिसतीये, पुढून मागून साईडने सगळीकडून गाडी सजवली आहे.
ना अच्छा दर्शन हो गया.
बहुत ही अच्छा लगा, बहुत सुकून से अच्छा दर्शन.
है ना? म्हणजे एकदम स्पर्श केला आम्ही छानपैकी.
हाथ लगा.
आता आहे परतीचा प्रवास. निघालो हैदराबादला आणि तिथे सुद्धा आम्ही गाडी थांबवली परत मध्येच, कारण तुम्ही बघू शकता काय सीनरी आहे, काय नजारा आहे. मध्ये असंच ब्रिज आणि चारी बाजूने डोंगर बघा, मस्त आहे की नाही.
म्हणजे इथे आल्यानंतर हे केलं पाहिजे. It's nice place. श्रीशैलमला आल्यानंतर थोडा वेळ काढून या, म्हणजे हे सगळं काय एक्सप्लोअर करायला मिळेल. खाली किती खोल आहे, पण पाणी असल्यावर बघायलाच नको.
पाऊस पडल्यामुळे मस्त गारवा होता आणि फक्त चहाची कमी होती. पण वेळ काढत बसलो, गप्पा मारत बसलो, फोटो काढत बसलो आणि पुढची ट्रिप कुठे प्लॅन करायची हे डिस्कस करत बसलो. श्रीशैलमला यायचं आमचं बिलकुलही प्लॅन नव्हतं, अचानक ठरलं. म्हणतो ना, जोपर्यंत बुलावा येत नाही तोपर्यंत आपण बाप्पाच्या दर्शनाला जाऊ शकत नाही होत. बुलावा आला आणि आम्ही निघालो आणि सुंदर ट्रिप झाली. आणि फ्रेंड्ससोबत ट्रिप करणं म्हणजे बातच काय वेगळी आहे. तर मंडळी फॅमिलीसोबत जात असाल वेल अँड गुड, पण फ्रेंडसोबत नक्कीच ट्रिप प्लॅन करा, एक वेगळाच अनुभव आहे. मोबाईलची बॅटरी खूप लो झाली आहे, कधीही बंद पडेल, म्हणून व्हिडिओ इथेच संपवायचा आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि पाहत राहा Simply Swadisht. वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.